K D Chaudhari Dalimb yard Nashik. आज या ठिकाणी मी आल्याच्या नंतर काही शेतकऱ्यांच्या भावना ह्या जाणून घ्याव्यात या दृष्टिकोनातून मी शेतकरी बांधवांशी चर्चा करत असताना मी आपल्याला जे स्टार्टपासून आपल्याकडं माल आणतायत आणि मधल्या काळात एकाचे दोन विभाग झाले तरी ते आपल्याकडं का टिकून राहिले त्याचं उदाहरण ते देतील किंवा इथं मार्केटमध्ये माल विकताना किंवा जागेवरचे अनुभव हे त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव रवींद्र कडू रौंदळ, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. मी ज्यावेळेस पहिली गाडी भरून आणली ती माझ्या अंदाजे 20 ते 25 मे तारीख होती. त्यावेळी इथं फक्त मोजून 500 कॅरेट आले होते. त्यानंतर मला मंगेश भाऊ भेटले, ते सांगायचं परिस्थिती काय आहे यावर्षी. मी त्यांना पूर्णपणे सांगितलं की आपल्या कुठलंही मार्केट येऊ द्या, कुठेही काही उडू द्या, पण आपल्या मालावर परिणाम, आपल्या मार्केटवर परिणाम होणारच नाही. ही मी पूर्णपणे ग्वाही देतो तुम्हाला की शेवटी मालाचं आपल्या मार्केटमध्ये मालाचं मोलच मिळतं आणि शेवटी मालाचं मोल मिळाल्यामुळे पूर्णपणे शेतकऱ्याचा विश्वास बसला. इथं शेतकरी हजर राहिला किंवा नाही राहिला तरी मालाचा त्याला पैसेच मिळतात. त्याच्यामुळे माल टाकून निघून बी गेले तरी त्याचे पैसे, पट्टी पेमेंट सगळे ऑनलाईनमार्फत घरी येतात. त्याच्यामुळे सगळे आपल्या केडी मार्केटला खूपच आपल्या बागलाण तालुक्यात किंवा इतर बाकी तालुक्यामध्ये खूपच मानतात त्याला. काम म्हणजे वशिला वगैरे कुठलंच काही चालत नाही. जसा माल तसा मोल होतोच, तो गरिबाचा असो किंवा मोठाचा असो, माला पाहूनच मोल करतात ते. त्यांना बाबा शेतकरी तू कुठे ये, तू इथे जवळ ये, त्यांना ती कुठली शेतकरीची घेणं देणं नाही, त्यांना फक्त माल पाहिजे. जसा माल तसा मोल, गरीब असो किंवा मोठा असो, हे त्यांचा पहिलं नियम.
खऱ्या अर्थानं की ज्या वेळेस शेतकऱ्यांची द्विधा मनस्थिती झाली होती की आता एकाचे दोन झालेले आहेत, पण KD Chaudhari जे विचार घेऊन महाराष्ट्रामध्ये 20 वर्षे काम करतायत आणि मग 20 वर्षे काम करणाऱ्याच्या बरोबर आपण जावं की जिथं नवीन नवीन वेगवेगळे कंपन्या चालू होतात तिथपर्यंत जावं आणि ज्याला त्याला हे स्वातंत्र्य आहे कुठं जावं.
एवढं
आज स्पर्धक वाढले पाहिजेत. माझं हे मत आहे की शेतकऱ्याचा शेतीमाल विकताना स्पर्धक वाढले पाहिजे येणार आहे, त्याच्यात शेतकऱ्याचा फायदा काय होणार आहे हे पहिल्यांदा पाहिलं पाहिजे.
बरोबर बरोबर पहिले पाहिजे एकदम
शेवट पैसे तर तुम्हाला पाहिजेत, पण पैसे एखाद दोन दिवस लेट आलेले काय फरक पडत नाही, पण रेट जास्त पाहिजे.
नाही. पैसे 2 दिवस उशिरा आले पण पैसे हमखास मिळाले आणि रेट पण व्यवस्थित मिळतात.
उशीर राहू द्या, रेट व्यवस्थित मिळाले पाहिजेत ह्या भावनेतनं आपण काम करतोय.
बरोबर.
तर आज खऱ्या अर्थानं जे तुम्हाला आज या ठिकाणी जाणवलं की हा विश्वास गेले 20 वर्ष सातत्यानं महाराष्ट्रामध्ये KD Chaudhari डाळिंब यार्डनी एक शेतकऱ्यांच्या प्रती तयार केला आणि एक वेगळं मार्केट तयार केलं. आणि माझं एक स्वप्न होतं की डिजिटल मार्केट हे भविष्यात तयार झालं पाहिजे. तुमची एकदा निवड झाली अंतिम, लगेच तुम्हाला मॅसेजद्वारे कळलं पाहिजे, वजन झालं मॅसेजद्वारे कळलं पाहिजे, पट्टी झाली मॅसेजद्वारे कळलं पाहिजे आणि तुम्हाला पेमेंटसुद्धा मॅसेजद्वारे ऑनलाईन गेलं पाहिजे.
बरोबर. ते मॅसेजद्वारे कळल्यामुळे शेतकरी थांबत नाही ना, त्यांना सगळं माहिती आहे, सगळे आपल्या डिक्लेअर येतात, थांबून तिथं मजाच नाही, विश्वास पूर्ण विश्वास टाकून निघून जातात माल.
खऱ्या अर्थानं जर तुम्ही पाहिलं एवढ्या गाड्यांना पार्किंग करायला इथं जागा आहे, मंगेश शेठ, गाड्यांना पार्किंग करायला जागा आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये की इथं रात्री एकही गाडी थांबत नाही असं तुम्ही सांगितलं.
मग 100% थांबत नाही.
कोणीच थांबत नाही डायरेक्ट, कारण की आम्ही पूर्ण माल मार्केटच्या भरोश्यावर टाकून निघून जातो. कारण की आम्हाला माहिती आहे मालाचं जे वजन आहे ते आपल्याला रात्री आपल्याला मेसेजद्वारे येऊन लागणार आहे.
हां हां, मी तुमची सेपरेट मुलाखत घेणार आहे, तुमची सेपरेट मुलाखत घेणार आहे का?
हां
तुम्हाला माईक लावलेला आवाज कमी जास्त होईल.
बरोबर.
तर मला हे सांगा की इथं गाड्या दिसल्या नाहीत, लोक निघून जात आहेत आणि गाडीवाले सुद्धा पहिल्यांदा या ठिकाणी पोहोचत असताना जरा थोडीशी नापसंतीच देत होते.
नाही, निघून जातात.
आज तुमची गाडी वैयक्तिक आहे, परंतु जे गाडीवाले आहेत की जे आम्ही त्यांना कुणाला कमिशन देत नाही,
हां बरोबर. नाही, नापसंती करतात बरोबर. ज्याला जी पैशाची काही लालूच असेल ते नापसंती करतात. मी माझी स्वतःची गाडी पण आहे, स्वतःचा बाग पण आहे, मला 1 रुपया कमिशनही नाही मिळत आले. शेतकरी माझा शेतकरी जगले पाहिजे.
हे महत्वाचं आहे. आणि म्हणून
ज्याला काही पैशांची लालूच असेल ना ते करते नापास नाही, काहीतरी कुठलं उलटं सुलटं शेतकरी शिकवतील, पण आम्ही ते कधी शिकवत नाही. तुझा फायदा आहे ना, तिथं गाडी आपण काढू.
बरोबर.
बरोबर
हो, मला आता ह्या वेळेस सांगा की तुम्ही जिथं 500 कॅरेट ज्यावेळेस मे महिन्यामध्ये येत होती, आपण डेली मार्केट जुलै महिन्यामध्ये चालू करत होतो, मागच्या वर्षी आपण जूनमध्ये चालू केलं, पण 500 कॅरेट नाही 5 कॅरेट सुद्धा आम्ही महत्त्वाची मानली.
मानले, बरोबर
का मानली की त्यावेळेस स्पर्धा नसेल तर त्यावेळेस अगोदर आलेल्या बागांना जागेवरती कमी मागत होते.
बरोबर.
म्हणून मंगेश शेटनी निर्णय घेतला की यावेळेस थोडासा आपल्याला टीमवर खर्च झाला तरी चालेल, आपल्याला पैसे कमी मिळाले तरी चालेल, पण आपल्याला शेतकऱ्यांसाठी मार्केट चालू करावं लागेल.
चालेल, बरोबर. चालू ठेवणं गरजेचं आहे.
आणि मग तो विचार घेऊन ज्यावेळेस त्यांनी चालू केलं त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्याचा फायदा झाला.
100% होईलच.
बरोबर झाला का होईल?
झालाच झाला.
ठीक आहे. मग आता आपण समजून घेऊया की मंगेश शेठच्या भावना अशा का तयार झाल्या त्या शेतकऱ्याच्या प्रती.
या इकडे.
तुमच्या एवढ्या भावना, कारण माझं सुद्धा धाडस इतक्या लवकर चालू करायचं नसताना 21 मेला आपण मार्केट चालू केलं. ज्यावेळेस आपला गुजरात फॉर्म मध्ये असताना तुम्हाला अशा अचानक का निर्णय घ्यावा वाटला?
कारण इथं ज्यावेळेस माल मार्केट चालू झाल्यानंतर जे कोणाचे 10-5 20 कॅरेट जे आहेत त्या ठिकाणी कुठं जात गेल्यानंतर तिथं तेवढे त्यांना व्यवस्थित बाजार मिळत नव्हता किंवा मग व्यापारी जागेवर ते मागत असताना खूप कमी रेटने मागायचे. आणि सुरुवातीच्या काळात मे मध्ये व्यापारी संख्या इकडं महाराष्ट्रामध्ये इकडं कमी होती, गुजरातकडे सगळे व्यापारी होते. आणि जे आपण मार्केट चालू केल्यानंतर जे काय 10-5 व्यापारी आपल्याकडे असतील त्यावेळेस इथं आल्यानंतर आपण त्यांना योग्य रेट देऊ असा आम्हाला कुठेतरी खात्री होती, त्याच्यामुळे आपण चालू केलं.
पण हा विचार सुचताना तुम्ही एवढा मोठा व्यापार तिथला गुजरात मधला सोडला आणि एक धाडसानं 50 कॅरेट आणि 500 कॅरेट पर्यंत पोहोचलात.
त्यावेळेस तुम्हाला अशी भीती वाटली नाही की आता व्यापारी नाही तिकडं सगळे गुजरातमध्ये आहेत, राजस्थानमध्ये आहेत आणि मग आपण चालू करताना योग्य न्याय देऊ किंवा न देऊ?
शेवटी आता गुजरातची क्वालिटी आणि आपण राजस्थानची क्वालिटी, महाराष्ट्राची क्वालिटी बघितलं तर महाराष्ट्राची क्वालिटी आपल्याला नक्कीच बेस्ट आहे. त्यामुळे गुजरातचा जरी माल आजही जरी चालू असला, हालोदचा माल आजही चालू आहे, तरी पण महाराष्ट्राच्या मालाला आपल्याला पहिल्यांदा प्राधान्य आहे आजच्या काळामध्ये.
बरोबर.
आणि म्हणजे नेहमीच महाराष्ट्राच्या मालाला 12 महिने मला वाटतं प्राधान्य 100% राहतं. आज हालोदचा माल जरी कमी अधिक प्रमाणामध्ये चालू असेल, थोडासा आपल्या मालाला मार बसत असेल, पण पहिला माल आपला विकतो मग नंतर तो विकतो.
खऱ्या अर्थानं मंगेश शेटनी जो एक विचार ठेवला तो शेतकरी हिताचा ठेवला आणि त्यांना दिवस रात्र जसं तुम्हाला डाळिंब झोपताना पण डाळिंबच दिसतं आणि उठतानाही डाळिंबच दिसतं, तसे आमचे मंगेश शेठ 200-250 किलोमीटरवर इथं येऊन अगदी शेतकरी हिताचा निर्णयच त्यांनी करायचा ध्यास धरला आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं त्यांनी कमी मालामध्ये जास्त टीम, म्हणजे अगदी टीम वर्कला खर्च करत होतो तेवढा पण निघत नव्हता, अगदी लाईट भाडं पण आमचं निघत नव्हतं, पहिल्या 20-25 दिवसात लाईट भाडं पण निघत नव्हतं.
बरोबर. बरोबर. डाळिंब. नाही नाही. बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये जो निर्णय घेतला तो केवळ आणि केवळ शेतकरी हिताचा असं मी मानेल, कारण स्वतः शेती करून अनुभव घेतलेला आहे.
बरोबर. बरोबर.
आज त्यांचे थोरले बंधू योगेश शेठ आणि ही दोघही बंधू आज राजस्थान, गुजरात आणि नाशिककडं आणि अजून माझे बाकीचे पुतणे काम करतायत, ही घरातली टीम आहे.
नमस्कार.
पण मी मागच्या हप्त्यामध्ये आमची सुद्धा शेताची व्हिडिओ पाठवली होती, ग्रुपवर सोडली होती, की शेवट शेतकऱ्याचे हाल काय असतात हे स्वतः अनुभवलेली मंडळी आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं आपल्या फायद्यापेक्षा आपण जर समोरच्याचा फायदा केला तर तो आपल्याकडे अजून 4 शेतकरी आणतो. आणि तोच अनुभव मला जाणवला की आज 10 ते 12 हजार कॅरेटच्या आवकपर्यंत आपण पोहोचलो. बाकीच्या मार्केटचा 15
15,000 गेलो, 15,000 गेलो.
15,000 काय?
नाही नाही आत्ता इथं या वर्षी,
हा, या वर्षी
15 15
अच्छा सॉरी, म्हणजे मी आज खूप दिवसात आल्यामुळे माझा आकड्यात फरक झाला.
15,000 गेलो.
मंगळवारी फुल आवक होती.
नाही मग यांना अभिमान आहे, यांचे 3,000 कमी केले मी.
एका वेळेस केड संपून गेले आहे, शेतकऱ्याचे काही उतरून ठेवले त्यांनी.
हा. नाही, चेक केलं की ते किती जागे आहेत, ते जागे आहेत, ते एक एक कॅरेटचा हिशोब लावतात आणि एक एक कॅरेटचा हिशोब लावताना आता 15,000च्या पुढचा जो आकडा आहे तो माझा उच्चांक,
हा. म्हणजे किती आवक आहे.
बरोबर.
म्हणजे मी 12,000 म्हणलो पण ते 15,000चा आकडा तुम्ही मंडळींनी सांगितला, त्यांनी सांगितला हे जाग्यावर असण्याचं लक्षण आणि खऱ्या अर्थानं ते जाग्यावर आहेत आणि शेतकरी हिताचे निर्णय घेण्याचे समर्पक आहेत आणि म्हणून त्यांनी खऱ्या अर्थानं आज जो आकडा पार केला, तर मला असं वाटतं हे शॉर्टेज पिरियड होता, नंतर माल वाढला, पण शॉर्टेज पिरियड मध्ये सुद्धा एक नंबरची आवक आणणं ही सोपी गोष्ट नव्हती आणि शिवाय गाडीवाल्याला कमिशन न देता आवक आणणं ही सोपी गोष्ट नव्हती.
बरोबर. बरोबर.
प्रवाह आपल्या विरोधात आहे की
आता ह्यांना सुद्धा ह्यांचे म्हणजे मुलगा आहे ह्यांचे,
हा
प्रत्येक पुतणे आहे आपला. हा हा.
प्रतीक प्रतीक पुतण्या पुतण्या सॉरी, तर ह्यांना सुद्धा इतर मार्केटवरून भरपूर फोन गेले की कमिशन देतो या इकडे या गाडीवाले म्हणून.
ते गाडीवाले म्हणून हा ते स्वतः
शेतकरी, हा ते स्वतः शेतकरी ते इथं अभ्यास करतात गेले 2-3 महिन्यापासून मी कंटिन्यू बघतोय ते स्वतः अभ्यास करतात आणि शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करतात की तुम्ही थांबलं पाहिजे का नाही थांबलं पाहिजे, म्हणजे मार्केटला माल आणला पाहिजे का जागे दिले पाहिजे, स्वतः मार्गदर्शन हे करतात. ह्यांचा स्वतःचाही माल घेऊन येतात आणि ते स्वतः शेतकऱ्यांना सांगतात की तुम्ही इथं या, इथं बघा आधी स्वतः समोर.
बरोबर.
खऱ्या अर्थानं म्हणजे एखाद्या प्रश्नाचं पाठांतर करून उत्तर लिहिणं हे शाळेमध्ये तो जो हुशार विद्यार्थी हा एक नंबरला येतो, त्याची कारण आहे की त्यांनी प्रश्नाची उत्तरं अचूक लिहिलेली आहेत.
बरोबर.
पण ह्यांनी मार्केटचे सगळे प्रश्न हे स्वतः शोधून त्याच्यातनं अभ्यास करून खऱ्या अर्थानं एक एक प्रश्नाचं उत्तर देत आहेत. मग मला असं वाटतंय की हे 99% नाही 100% पर्यंत यांना मार्क द्यायला काय हरकत नाही, कारण एक एक <laughs> तर शेवट माशाच्या पिल्लाला पोहायला लागत नाही, कारण यांच्या वडिलांनी मला व्यापार शिकवलेला आहे आणि मुलाचे सुद्धा अंगात रक्त तेच आहे.
तुम्ही ठरवा आता किती. बरोबर आहे. नाही.
आणि शेवट आमच्या एकत्रित कुटुंबामध्ये आमचं हेच वैशिष्ट्य आहे की शेवट आमच्याकडं जी आपल्या घरातली टीम.
पहिल्या दिवशी आपण तुम्ही निर्णय घेतला, मला विचार तुला काय वाटतं परिस्थिती, ते मार्केट खुललं.